सब्सक्राइब कीजिए मेरे चैनल को और सामने वाली घंटी दबाइए ताकि सबसे पहले नए वीडियोज़ आप देखें।
आपल्याकडे संतांनी देहाला मंदिर, आत्म्याला परमेश्वर म्हटले, पण हे शरीर निरोगी असेल तर देहाचे मंदिर होऊ शकते. त्याची सुरुवात हाताच्या स्वच्छतेपासून व्हायला हवी, कारण बऱ्याच वेळा जंतू हे हातातूनच पोटात जातात, म्हणूनच हात स्वच्छ धुतले पाहिजे. याच प्रेरणेतून जागतिक स्तरावर पंधरा ऑक्टोबर हा दिवस जागतिक हस्तस्वच्छता दिन म्हणून साजरा केला जातो. तर आपण हात कधी धुतले पाहिजे? तसं पाहिलं तर आपण बऱ्याच वेळेस हात आपण दोनच वेळेस धुतो, एक तर स्वच्छ होऊन आल्यानंतर आणि जेवणापूर्वी, ह्या दोनच वेळेस हात धुतो. तर हात केव्हा केव्हा धुतलं पाहिजे? तर बघा मित्रांनो, हात धुताना स्वयंपाकाची तयारी करण्याआधी देखील हात धुतलं पाहिजे, जेवायला बसण्यापूर्वी आणि जेवण झाल्यावर हात धुतलं पाहिजे, जेवायला वाढण्यापूर्वी हात धुतले पाहिजे, शौचालयात जाऊन आल्यावर हात स्वच्छ धुतले पाहिजे, मुलांचे लंगोटे कपडे बदलल्यावर हात धुतले पाहिजे, कोणताही रुग्ण आणि आजारी व्यक्तींना भेटल्यावर आपण हात धुतले पाहिजे, खोकला सर्दी झाल्यावर नाक स्वच्छ केल्यावर आपण हात धुतले पाहिजे, प्राण्याला हात लावल्यावर देखील हात धुतले पाहिजे, केर कचरा काढल्यावर हात धुतले पाहिजे, बाहेरून आल्यावर हात धुतले पाहिजे, वाहनातून प्रवास केल्यावर हात धुतले पाहिजे, पैसे मोजल्यानंतर देखील हात धुतले पाहिजे, हस्तांदोलन केल्यावर हात धुतले पाहिजे. तर हात कसे धुवावे यासाठी आमच्या शाळेतील मुली जी प प्राथमिक शाळा अंचळगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथील विद्यार्थी तुम्हाला हात स्वच्छ कसे धुवावे हे एका गीतातून कृतीयुक्त सादर करतील. तर चला मुलांनो, हातावर सगळ्यांनी डेटॉल घ्या. हात धुते वेळेस आपण साबण, डेटॉल किंवा राखीने देखील हात धुवू शकतो, पण हात धुत असताना अनेक कृती केल्या पाहिजे. तर ह्या कृती कोणकोणत्या कृती आपण केल्या पाहिजे की जेणेकरून आपले हात स्वच्छ धुले जातील? चला पाहूया मग या गीताकडे.
हातात खेळतो पैसा पैसा, हातात खेळतो पैसा पैसा, पाण्यात पोहतो मासा मासा, पाण्यात पोहतो मासा मासा, बाळ चोखतो अंगठा अंगठा, बाळ चोखतो अंगठा अंगठा, एक घास चिवचा चिवचा, एक माऊचा माऊचा. बाबांच्या हातात घड्याळ घड्याळ, बाबांच्या हातात घड्याळ घड्याळ. आईच्या हातात बांगड्या बांगड्या, आईच्या हातात बांगड्या बांगड्या. आई मोडते काला काला, आई मोडते काला काला. दादा धुतो हात हात, दादा धुतो हात हात. चिमणी उडाली फुर.